नमस्कार, यशस्वी किचन चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गाजराच्या घाऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहे. एकदम कमी साहित्यामध्ये आणि सोप्या, खुसखुशीत आणि महिनाभर टिकतील अशा पद्धतीने या घाऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम टम्म फुगलेल्या खुसखुशीत त्या छान दिसत आहेत पुऱ्या आणि तितक्याच त्या खायलाही छान झाल्या आहेत. यामध्ये तुम्ही डेकोरेशन वगैरे करू शकता. तर यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचे गाजर घेऊ शकता, केशरी किंवा लाल कलरचे. मी लाल कलरचे 1.5 किलो गाजर घेतलेले आहेत आणि या गाजरांचे साल काढून ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपण हे सर्व गाजर किसून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण 1.5 किलो गाजरसाठी 1 किलो गूळ बारीक चिरून घेणार आहे. अशा प्रकारे काळा गूळ घेतलेला आहे मी, तुम्ही कोणत्याही प्रकारचा घेऊ शकता किंवा साखरही वापरू शकता, पण गूळ घातल्यामुळे याची चव थोडी छान होते आणि हे खाण्यासाठी पण पौष्टिक आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून भांड्यात ट्रान्सफर केलं आणि एक 10 ते 15 मिनटं मंद गॅसवर गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत आणि गाजर शिजेपर्यंत आपण हे मीठ घालून शिजवून घेतलेलं आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये शिजलं जातं आणि हे पूर्ण आटवायचं नाही आहे, कारण आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही फॅन खाली ठेवू शकता किंवा रूम टेम्परेचरला ठेवू शकता. वेलची पूड घातली आणि तुम्ही बघू शकता हे हाताने सहज मळलं जाते, तर हे थंड झालेलं आहे एकदम. तर यामध्ये आता आपण गव्हाचं पीठ घालून आपण हे थोडं थोडं करून मळून घ्यायचं आहे. ही रेसिपी बनवताना कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता या मिश्रणामध्ये जितकं बसेल इतकंच पीठ गव्हाचं घालायचं आहे आणि गव्हाच्या पिठाचं कोणतंही प्रमाण नसतं, हे अंदाजे वापरायचं असतं, कमी जास्त कसंही लागू शकेल. आणि हे पीठ मळताना एकदम घट्ट नाही आणि एकदम पातळही नाही, असं मीडियम नरमच असं पीठ भिजवायचं आहे, जसं आपण पुरीला वगैरे भिजवतो तसं. तुम्ही बघू शकता हे सर्व पीठ मी मळून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा. त्यामुळे काय होईल, माझ्या नवीन व्हिडिओ जेव्हा मी पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिला तुम्हाला येईल. आपलं पीठ मळून झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही छोटे छोटे गोळे करून पण लाटू शकता. पेढ्याच्या आकाराचे लहान गोळे करून पण तुम्ही पुरीच्या आकाराचं घारी लाटू शकता किंवा चपातीप्रमाणे मोठ्या लाटून त्याच्या वाटीच्या कोणत्याही एका मापाच्या साहाय्याने तुम्ही कापू शकता. एकाच मापाच्या होतील, पण असंही तुम्ही करू शकता. घारी लाटत असताना थोडीशी लाटून घ्यायची आणि त्यानंतर तीळ किंवा खसखस टाकून पुन्हा थोडीशी लाटायची. त्यामुळे ह्या घाऱ्या दिसायला खूप आकर्षक दिसतात आणि खसखस किंवा तीळ आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, तर त्यामुळं घारी एकदम मस्त टेस्टी खुसखुशीत तर होतेच होते, पण ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर पण आहे.
तुम्ही बघितलात घारी लाटून झालेली आहे. एवढी मी जास्त जाड पातळ ठेवलेली नाही, तर एकदम मीडियम साईजमध्ये केलेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व घाऱ्या लाटून घेणार आहे आणि घाऱ्या लाटत होतो तेव्हाच आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. घारी लाटून झालेली आहे आणि तेलही तापलेलं आहे. आता अशा प्रकारे आपण घाऱ्या तळून घेऊया. हे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्या मध्येच ठेवायची आहे. आणि हे गाजराचे लांब लांब पीसेस असल्यामुळे किसल्यामुळे सर्वच घाऱ्या फुगतील असं काही नाही, पण घारी नाही फुगली तरी पण टेन्शन घ्यायची काही गरज नाही, कारण त्याची चव तर बदलणार नाही, त्या तर तशाच लागणार आहेत चवीला. आणि हे घारी गाजर मी किसून घेतले, तुम्ही मिक्सरला लावूनसुद्धा घेऊ शकता किंवा गाजर वाफवून घेऊन मॅश करून पण वापरू शकता. तुम्हाला जे सोपं पडेल तसं तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, घाऱ्या एकदम छान तांबूस रंगावरती गोल झालेल्या आहेत, खरपूस अशा भाजलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओपर्यंत मध्ये, तोपर्यंत मस्त राहा.